नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाल्ले तर आपल्या शरीरासाठी ते पौष्टिकच आहेत. तर 1 वाटी तिळापासून आज आपण भन्नाट अशी जिभेची चव वाढवणारी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि ही रेसिपी आहे ना ती खूपच चविष्ट होते आणि सर्वांनाच आवडेल एवढी ही चवीला भन्नाट लागते बरं का. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी तीळ घेतले आहेत. तीळ घेतल्यानंतर ते आपल्याला तव्यावरती घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी भिडाचा तवा घेतला आहे आणि त्यावरती हे तीळ घालून घेतलेत. गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा आणि मंद आचेवरती आपल्याला हे तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर कितपत तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत ते सुद्धा सांगते. तर तीळ थोडे थोडे उडायला लागले, तडतड व्हायला लागले की लगेचच आपल्याला हे तीळ काढून घ्यायचे आहेत. तर आता तीळ थोडे थोडे तडतड व्हायला लागले तर लगेच मी काढून घेते आणि सारख्याच वाटीने आपल्याला पाव वाटीभर शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर शेंगदाणेसुद्धा आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर खरंच ही रेसिपी आहे ना भन्नाट होते बरं का, एकदा नक्कीच माझ्या पद्धतीने तुम्ही करून पहा. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा मी काढून घेतले आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये सारख्याच तव्यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे. तर इथे मी कमी तिखटवाली मिरची घेतली आहे. तुम्ही जास्त तिखट खात असाल तर जास्त तिखटवाली मिरची इथे वापरलात ना तरीसुद्धा चालेल. तर मिरची काय करायचं तर मधून कट करून घ्यायची आणि ती तव्यामध्ये घालून डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. त्यानंतर एक गड्डी लसूण घेतला आहे सोलून, तो सुद्धा यामध्ये घालून घेतला. थोडं परतून घ्यायचं. त्यानंतर एक चम्मचभर वरून तेल घालून घेतले आणि हे व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर अर्धा कांदा इथे उभ्या स्लाईसमध्ये कापून घेतला, तो घालून घेतला. एक टोमॅटो घालायचा, पण टोमॅटोमधल्या बिया आहेत ना त्या सर्व काढून घ्यायच्या आणि मग नंतर टोमॅटो घालून घ्यायचं. परतला व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर एकजीव करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे. तर त्या अगोदर कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीरने आपली ही रेसिपी आहे ना ती जबरदस्त लागते बरं का. तर व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचे. परतला व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे चवीनुसार मीठ.
तर पाव चम्मचभर मी मीठ घालून घेतले आणि त्यानंतर हे परतला चम्मचने व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे. तर आज आपण पाहतोय tilacha thecha. तर ही मस्त अशी रेसिपी आपली तयार होते. झाकण ठेवायचे मिरचीवरती आणि खलबत्त्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ घालून घेतले आणि हे आपल्याला जाडसर कुटून घ्यायचं आहे. अगदी बारीक कुटून घ्यायची काहीच गरज नाही, जाडसर कुटून घ्यायचे. जर तुम्हाला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं असेल ना तरीसुद्धा चालेल. तर हे मी जाडसर कुटून घेते आणि लगेचच आपल्याला मिरचीकडे सुद्धा वळायचं आहे, कारण मिरचीसुद्धा आपली थोडीफार मऊ पडत आलेली आहे. तर यावरती मी परतला झाकण ठेवते, अर्धवट झाकण ठेवायचे आणि त्यानंतर आपला हा शेंगदाणा आणि तिळाचा कूटसुद्धा मस्त असं तयार झाला आहे. लगेचच आपल्याला मिरचीकडे वळायचं आहे. आपली मिरचीसुद्धा व्यवस्थित अशी नरम पडली असेल तर आता मी गॅस बंद करून घेतला आणि हे चम्मचने व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचे. तर यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो टाकला आहे, त्यामुळे ही या ठेच्याची चव आहे ना ती जबरदस्त लागते. तर गरम असतानाच आपल्याला चम्मचच्या साहाय्याने हे घाटून घ्यायचे आहे. जर तुम्ही इथे तांब्या जरी घेतलात ना तरीसुद्धा चालेल. तर हे व्यवस्थित असं जाडसर घाटून घ्यायचे आहे, अगदी बारीक घाटायचं नाही, जाडसर घाटून घेतला तरच आपल्या या ठेच्याला चव मस्त येते. त्यानंतर यामध्ये आपल्याला कूट घालून घ्यायचे आहे जे आपण बनवले ते, आणि चम्मचने परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. इथपर्यंत रेसिपी पाहिलीच असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी खूपच मोलाचं आहे. तर आपला इथे झणझणीत चमचमीत tilacha thecha तयार झालेला आहे. यासोबत तुम्ही 2 भाकऱ्या जास्तीत जास्त खाल आणि थंडीच्या दिवसांमध्ये तर हा ठेचा जबरदस्त लागतो आणि नक्कीच करून पहा हा ठेचा. तर या पद्धतीने तुम्ही tilacha thecha बनवला नसेल तर एकदा नक्कीच बनवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.